जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करा यासह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे निवेदन. आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी, भांगडा, वसलाई शिवारसह आदिवासी जमिनीतून बेदखल करण्यासाठी वन खात्याने एसआरपी मार्फत दहशत निर्माण केली आहे, ती ताबडतोब थांबवण्यात यावी. मुख्यमंत्री यांनी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांना पायी बिराड मोर्चाच्या वेळेस दिलेली लेखी आश्वासनाची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. वनहक्क समितीने काढलेली अंतिम नोटीस रद्द करून पुरा प्रलंबित सह अपात्र केलेले व सर्व वनदावेदाराची योग्य स्थळपाहणी, जीपीएस नोंदणी करून पुराव्याची योग्य फेरतपासणी करत कास्त असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा द्यावा. दोन हजार तेवीसचा वन कायदा हा आदिवासी वनहक्क कायदा दोन हजार सहा व नियम दोन हजार आठ तसेच सुधारणा अधिनियम दोन हजार बारा नुसार आदिवासी दावेदारांना जल जंगल जमिनीवर दिलेले अधिकार हे दोन हजार तेवीस वन कायदा बेधडकपणे नाकारत आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार आदिवासींना दिलेले अधिकार डावलून बहुराष्ट्रीय कंपनींना जंगल विकण्याचा हेतू दिसत आहे, तो रद्द करण्यात यावा. दापूर बोरपाडा कामोद गावातील वनक्षेत्रात व आदिवासी वन हक्क दावेदारांना मिळालेल्या वनक जमिनीत बेकायदेशीररित्या कोणतीही परवानगी न घेता काही कंपन्या घुसून जमीन अधिग्रहण करण्यासाठी घुसत आहेत, त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करावा अशा विविध मागण्यांसाठी आज सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी वनहक्क कायद्याचे अंमलबजावणी ही योग्यरित्या व्हावी यासाठी अनेक मोर्चा आंदोलन करण्यात आली, अनेक वेळा बैठका घेऊन चर्चा करण्यात आली, तरी देखील योग्य अंमलबजावणी होत नसल्यामुळे शेतकरी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार ते मुंबई पायी बिराड महामोर्चा काढण्यात आला. यात हजारो आदिवासी बांधव नाशिकपर्यंत पायी चालत गेल्यावर शासनाने नागपूर येथे अधिवेशन दरम्यान चर्चेसाठी बैठक लावली. त्या संदर्भात कायद्याचे अंमलबजावणी संदर्भात आराखडा तयार करण्यात आला, परंतु याची अंमलबजावणी अजूनपर्यंत स्थगित आहे. ती अंमलबजावणी त्वरित सुरू करण्यात आली. कामोद दापूर शिवारात आदिवासी वनपट्टेधारक शेतकऱ्याच्या जमिनीत मेघा इंजिनियर कंपनी बेकायदेशीरपणे सर्वे करीत आहे, ते ताबडतोब थांबवा. वन खात्याने भांगडा व वसलाई शिवारात आदिवासींच्या जमिनीवर कब्जा करण्यासाठी एसआरपी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्यासाठी दबाव टाकला जात आहे. जोपर्यंत कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आदिवासींना जमिनीतून बेदखल करू नये. तसे केल्यास सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने एप्रिल महिन्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास सर्वच जबाबदार वन खात्याची व प्रशासनाची राहील असे यावेळी सांगण्यात आले.
यावेळी कॉमरेड आरटी गावित, शीतल गावित, विक्रम गावित, मनोहर वळवी, राजा गावित, गेवाबाई गावित, गोबजा गावित, किसन वळवी, बाबूराव ठाकरे, पिसू वळवी, राजू वळवी, इब्राहिम वळवी, चिंतामण पाडवी, रविदास वळवी, इब्राम गावित व आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.